नमस्कार शेतकरी मित्रांनो, agricultur अँड हवामान या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 21 डिसेंबर ते 28 डिसेंबरचा पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, दिनांक 21 ते 28 डिसेंबरचा या महाराष्ट्रातील तिन्ही भागाचा हवामान अंदाज पाहणार आहोत. तसेच इतर राज्यातील हवामानासुद्धा आढावा घेणार आहोत. मित्रांनो, दिनांक 22 डिसेंबर रोजी एक WD येणार आहे. या WDमुळेच दिनांक 22 डिसेंबर रोजी राजस्थानमधील उत्तरेकडील भागात बिकानेरपासून सरदार शहर ते गंगानगरपर्यंतच्या भागात, म्हणजे या तिन्ही शहराच्या आसपासच्या सर्व भागात पाऊस तसेच काही भागात गारपिटीची शक्यता आहे. मित्रांनो, राजस्थान म्हणजेच उत्तरेकडील भागातून येणाऱ्या थंड वाऱ्यामुळे सध्या महाराष्ट्रातील पारा हा काहीसा घसरताना दिसत आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्रात थोडीफार थंडीचे प्रमाण वाढताना दिसत आहे. परंतु अरबी समुद्रातील कमी दाब तसेच बंगालच्या खाडीतील कमी दाब आणि वाऱ्याची चक्राकार स्थिती यामुळे दिनांक 21 डिसेंबर ते साधारणतः 25 डिसेंबरपर्यंत महाराष्ट्रात काहीसं ढगाळी वातावरण असणार आहे. मित्रांनो, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, सोलापूर, नाशिक, मुंबई, पुणे तसेच कोकण किनारपट्टी लगतच्या भागात ढगांची गर्दी पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यातील जालना, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, लातूर, बीड, परभणी या भागातसुद्धा ढगाळी वातावरण राहील. तसेच विदर्भातील बहुतांश भागात म्हणजेच अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, दर्यापूर, अकोट या भागातसुद्धा ढगाळी वातावरण राहणार आहे. एकूणच संपूर्ण महाराष्ट्रात 25 डिसेंबरपर्यंत ढगाळी वातावरण राहणार आहे, परंतु पावसाचे कुठेही शक्यता नाही. ढगाळी वातावरण जरी असले तरी उत्तरेकडील थंड वाऱ्याच्या प्रवाहामुळे काहीशा प्रमाणात थंडी ही कायम राहणार आहे. दिनांक 26 डिसेंबर आणि 27 डिसेंबरनंतर मात्र हे ढगाळी वातावरण काहीसं कमी होऊन थंडीचे प्रमाण आणखी वाढणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडला तर या व्हिडिओला लाईक, कमेंट करा. तसेच हवामानाच्या अचूक अंदाजाकरता agricultur अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.